वळूयात पुढील बातमीकडे. पुढची बातमी आहे जुन्नरच्या जुन्या बसस्थानकाच्या दुरावस्थेची. जुन्नरचे जुने बसस्थानक हे बसस्थानक आहे की मद्यपी आणि जनावरांचा अड्डा आहे असा प्रश्न उपस्थित होत आहे. या बसस्थानकात सर्वत्र अस्वच्छता पसरली असल्याने परिसरातील नागरिक व प्रवासी यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या बसस्थानकात बसायला नीट जागाही नाही, स्वच्छतागृहही नाही. महिलांच्या व ज्येष्ठ नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने कोणतीही उपाययोजना नाही. रात्रीच्या वेळी लाईट नाही. अशा अनेक समस्यांच्या विळख्यात जुन्नरचे जुने बसस्थानक अडकले आहे. याकडे मात्र आगार प्रमुखांचे दुर्लक्ष असल्याचे स्थानिकांनी आपला आवाजशी बोलताना सांगितले. यावेळी आपला आवाजचे निवासी संपादक पवन गाडेकर यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
जुना एस टी स्टँडचं जे बस स्थानक आहे, या बस स्थानकावर आपण आता आलेलो आहोत. या ठिकाणी प्रचंड घाणीला आणि अस्वच्छतेला नागरिकांना सामोरं जावं लागते. अनेक समस्या यांच्या आहेत, जाणून घेऊयात आपण. अनेक नागरिक आपल्या समोर या ठिकाणचे रहिवासी आहेत, त्यांच्या समस्या आहेत, त्यांच्या तक्रारी आहेत, आपण जाणून घेऊयात.
याच्या पहिले आम्ही दहा बारा वेळा नवीन स्टँडला कंप्लीट केली, का इथे लय कचरा झाला आहे, सगळे गाय आहे, सगळे घाण आहे, तरी कोणी साफ करायला येत नाही. दहा दहा वेळा पंधरा पंधरा वेळा फोन करायला लागतो, ते म्हणतात कर्मचाऱ्याला पाठवतात, कर्मचारी काय आले नाही. पाऊस पाऊस पडत असतो, सगळे पॅसेंजर बाहेर उभे असतात, स्टँड सगळा मोकळा असतो, कारण जनावर घाण घुण सगळं प्रवाशांनी करायचं काय, कुठं बसायचं काय, रस्त्यावर बसायचं का गाड्यावर बसायचं, त्यांना बसायला जागाच नाही.
आज साठ ते सत्तर वर्षापासून हे जुनं स्टँड इथं आहे. इथं जुन्या स्टँडची इतकी अवस्था आहे की पहिले तरी इथं कंडक्टर बसायचे, मिनी बस यायच्या, पण आता मिनी बस येत नाही, कंडक्टर बसत नाही. कारण की जुन्या स्टँडवर इतकी जनावरांनी घाण केलेले आहे. बेवडे दारुडे इथं येऊन बसतात, महिला बिचाऱ्या बाहेर उभ्या राहतात, पाऊस पाणी आला तर त्या भिजत उभ्या राहतात, कारण का आतमध्ये बसावं तर पुरा घाण वास येतो. तरी याची दखल महामंडळाने घ्यावं. आम्ही दोन तीन वेळा तक्रार करूनही महामंडळाने याची तक्रार घेतली नाही. तरी आपल्या आवाजला आम्ही फोन केल्याबरोबर आपण इथं आलात तर आपला आपल्याला धन्यवाद देतो आणि आपल्या आवाजामुळं तरी या जुन्या स्टँडची चांगली सोय होईल अशी आम्हाला आशा आहे.
रस्त्यात फार चिखल होत आहे. डांबरीकरण किंवा काँक्रिटीकरण होण्याची गरज आहे, त्यामुळे स्वच्छता राहील.
प्रथमतः आपल्या आवाजाचं अभिनंदन करतो आम्ही. आम्ही बोलवल्याबरोबर आपण इथं आल्याबद्दल आपलं अभिनंदन. इथं एस टी एस टी स्टँडमध्ये एवढी घाण आहे, एवढी मोकळी जनावरं इथं येतात आहे, एवढं शेण करून ठेवलं आहे. आता इथं एस एस टी स्टँड म्हणावा याला का जनावरांचा गोठा म्हणावा हेच कळत नाही आहे आम्हाला. स्त्रियांना एवढी तकलीफ आहे, इथं शौचालय नाही आहे, माणसांनी बसायचं कुठं, रस्त्यावर बसायचं का स्टँडमध्ये बसायचं, हे महामंडळाने विचार केला पाहिजे जरा. त्यांनी काहीतरी इथं एखादा कर्मचारी ठेवायला पाहिजे, इथं सोय पाहिजे काहीतरी. इथं काहीच नाही. आज साठ वर्ष झाले या स्टँडला, पण नागरिकांनी जायचं कुठं? आणि दुसरी गोष्ट, तुम्ही हा रस्ता बघताय, या रस्ते एवढे मोठमोठाले खड्डे झालेले आहेत का इथून गाडी जर आपटली तर एखाद्या माणसाचं हाडसुद्धा मोडू शकते, एवढे मोठाले खड्डे झालेले आहेत. तर मग त्याचा काहीतरी उपाय केला पाहिजे यांनी, हे रस्ते बनवले पाहिजे, याची काहीतरी क-, तरतूद यांनी काढली पाहिजे महामंडळाने.
जुन्या एस टी स्टँडच्या संदर्भात बोलायचं ठरलं तर या जुने एस टी स्टँड हे साठ ते सत्तर वर्षापूर्वीचं जुनं एस टी स्टँड आहे. मावळातल्या गाड्या ह्या ठिकाणावर जायच्या, ओतूर म्हणा सर्व ठिकाणावरून ह्या गाड्या जायच्या. पण जसं नवीन स्टँड झाल्यानंतर ह्या जुन्या स्टँडकडं दुर्लक्ष करण्यात आलेलं आहे आणि आम्ही स्वतः वारंवार तक्रार करून हे प-, पुणा डेपो असेल, नारायणगाव डेपो असेल, जुन्नरचं कंट्रोलर असतील, यांना वारंवार तक्रार करून हे या ठिकाणी पहिले कंट्रोलर होते, मिनी बस जायच्या, त्या सर्व आत्ता बंद करण्यात आलेल्या आहे. तर या ठिकाणी लेडीजसाठी शौचालय नाही आहे, काहीच नाही, पाण्याची सोय नाही आहे. रात्रीच्या वेळेस इथं सातच्या पुढं प्रवाशांना उभं राहायचं म्हणजे अंधारातच उभं राहायला लागतं, लाईटची कुठल्या परिस्थितीत सोय नाही. तरी त्या ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करता महामंडळाने ह्या गोष्टीची दखल घेऊन ताबडतोब कारवाई करण्यात यावी, नाहीतर शिवसेनेच्या स्टाईलने उग्र आंदोलन करण्यात येईल, या आम्ही जुन्नर शहर शिवसेनेच्या वतीने इशारा देत आहे.
अतिशय संतप्त प्रतिक्रिया येथील नागरिकांच्या आहेत की जर कधी या ठिकाणी एस टी महामंडळाने जर लक्ष दिलं नाही, जर संपूर्ण हा दुर्लक्षित राहिला तर शिवसेनेच्या वतीने उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा येथील जुन्नर शिवसेनेचे शहराध्यक्ष अविनाश कर्डिले यांनी या निमित्ताने दिलेला आहे. अनेक समस्यांना या ठिकाणी नागरिकांना सामोरं जावं लागतंय. वेळोवेळी पाठपुरावा करून देखील कोणत्याही प्रकारची दखल महामंडळ प्रशासन अजूनही घेत नाहीये. सुजित सर्जनेसोबत पवन गाडेकर, Aapla Awaj, जुन्नर.